योगेश, सर्व पदाधिकारी, माझ्यासोबत आलेले सर्व माझे सहकारी बंधू आणि भगिनींनो, मला असं वाटतं की आजचा हा कार्यक्रम एकवीस जूनला होतोय, पण रवींद्रजी हा कार्यक्रम दरवर्षी आपण वीस तारखेला करावा असं माझी आपल्याला विनंती आहे. करायचं की नाही तुम्ही ठरवावं, पण त्याच्या मागचा उद्देश सांगतो की वीस जून अठराशे एकोणसाठ ही लक्ष्मणराव काशीनाथ किर्लोस्करांची जयंती आहे, जन्मदिवस आहे.
तेही कऱ्हाडे, तेही कऱ्हाडे, तेही कऱ्हाडे.
आणि कालच देशाचे गृहमंत्री अमित भाई अमितभाई शहांच्या समोर वीस जून हा दिवस मराठी उद्योजकता दिवस म्हणून आम्ही जाहीर केलेला आहे. आणि मला असं वाटतं की लक्ष्मणराव किर्लोस्करांचं आणि तुमचं सगळ्यांचं, आपल्या सगळ्यांचं नातं हे अतिशय जवळचं आहे. म्हणजे मला वाचनातनं माहिती आहे किंवा ऐकण्यातनं माहिती आहे की पहिला लोखंडी नांगर शेतकऱ्यांसाठी ज्यांनी निर्माण केला ते लक्ष्मणराव किर्लोस्कर हे मराठी उद्योजकांचे, सर्वच जातीतल्या मराठी उद्योजकांचे हे आयडॉल आहे. आणि म्हणून मराठी माणसाला केंद्रबिंदू मानून मी मराठी भाषेचा मंत्री म्हणून काल गृहमंत्र्यांच्या समोर हे जाहीर केलं की तो दिवस वीस जून हा दिवस आता भविष्याचा पूर्ण काळ हा मराठी उद्योजकता दिवस म्हणून साजरा केला जाईल. मला आताच प्रदीपजी जोशी सांगत होते की ते स्वतः असं सांगायचे की मला लक्ष्मणराव काशीनाथ किर्लोस्कर म्हणण्यापेक्षा मला लकाकी म्हणा, बरोबर आहे ना? त्याच्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या उद्योजकाला लकाकी जी आली ती त्यांच्यामुळे आली. आणि महाराष्ट्रातली पहिली स्वतःची एअर स्ट्रीप निर्माण करणारा माणूस हा लक्ष्मणराव काशीनाथ किर्लोस्कर होता, हे आपल्या सगळ्यांसाठी भूषणावह आहे. तर त्यांच्या कुटुंबाच्या लोकांना जेव्हा मी भेटतो तर त्यांच्याकडनं अजून एक गुण घेण्यासारखं आहे, ते म्हणजे नम्रता. त्यांच्या घरातल्या गौरी किर्लोस्करांना महिला उद्योजिका म्हणून पुरस्कार देण्याची संधी मागच्या वर्षी आम्हाला मिळाली. त्यातला पहिला जो मोठा पुरस्कार होता तो रतनजी टाटांना आम्ही दिला होता, उद्योगरत्न पुरस्कार. पण त्यावेळी ज्यावेळी त्या कुटुंबाशी माझे संबंध आले त्यावेळी मराठी माणूस किती उंचीवर जरी गेला तरी त्याचे पाय जमिनीवर असतात हे किर्लोस्करांकडनं मला बघायला मिळालं. कारण हल्ली आमच्या क्षेत्रामध्ये सरपंच झाला की तो देखील सहा फूट उंचीवरनं चालतो. आणि किर्लोस्करांसारखं नाव ज्याची स्वतःची एअरस्ट्रीप होती, स्वतःचं विमानतळ होतं. आता स्वतःचं विमानतळ असताना मी त्यांच्या कुटुंबाशी चर्चा करताना मी जेव्हा विचारलं की एअरस्ट्रीप करण्याची कल्पना तुमच्या मनामध्ये कशी आली, त्यांनी जे उत्तर दिलं ते मला असं वाटतं की आजच्या या उद्योग परिषदेचं सार आहे. त्यांनी सांगितलं की मराठी उद्योजकाला किंवा महाराष्ट्रातल्या उद्योजकाला जी वागणूक परदेशामध्ये मिळते ती त्या काळामध्ये तेवढीशी योग्य नव्हती. पण परदेशी माणसाला जर भारतामध्ये यायचं झालं की महाराष्ट्रामध्ये यायचं झालं तर त्यावेळची एक आयडेंटिटी होती की ते चार्टर फ्लाईट घेऊन यायचे. आणि मग किर्लोस्करांनी विचार केला की मुंबईच्या एअरपोर्टवर उतरवण्यापेक्षा, अन्य कुठच्या एअरपोर्टवर उतरवण्यापेक्षा एखादा उद्योजक जर आला तर तो किर्लोस्करांच्याच विमानतळावर उतरतो, अशा पद्धतीचं वातावरण जर तयार झालं तर किर्लोस्करांची म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या उद्योजकाची उंची वाढेल आणि त्याच्यातनं ती एअरस्ट्रीप निर्माण झाली. आणि एअरस्ट्रीप निर्माण झाली म्हणजे आता विमान घेतलं पाहिजे, म्हणून त्यांनी विमान घेतलं. मला तर असं वाटतं की आज आपण त्यांचा उल्लेख मी का करतोय हे मी जात नाही आहे, खरं कदाचित इथं मी सांगत नसलो तरी माझा मतितार्थ तुम्हाला कळलेला असेल. आपल्या जमलेल्या उद्योजकांनी जर किर्लोस्करांचं म्युझियम बघितलं तर मी जेव्हा इथे म्युझियम बघितलं तेव्हा मी मला ते किर्लोस्कर एवढेसे पाईप बनवतात तेवढंच मला माहित होतं, म्हणजे एवढे पाईप बनवतात त्याला पंप लावायचा, पण त्यांची पुढची पिढी काय करते हे सगळे आपल्या युवकांना आणि नवीन उद्योजकांना घेण्यासारखं आहे. ज्या हॉलमध्ये आपण बसलेलो आहोत एवढ्या लांबी रुंदीचा पंप देखील आज किर्लोस्कर जगात पहिल्यांदा तयार करतात, हे मला पुण्याला कळलं. आणि म्हणून मला असं वाटतं की वीस तारीख ही या कार्यक्रमाला उचित आहे असं मला वाटतं. आगाऊ बोललो म्हणून राग मानू नका, माझी भावना मी या ठिकाणी व्यक्त केली. तर तुम्ही असं म्हणाल मंत्री आहे, उद्योग मंत्री आहे आणि आम्ही सगळे उद्योजक आहे म्हणून जबरदस्ती करून गेला, अशी काय माझी जबरदस्ती नाही. मी आपला माझा एक प्रस्ताव एक भावनेनं तुमच्या समोर ठेवला आहे. आणि ज्यांनी ही संस्था स्थापन केली रवींद्रजी प्रभुदेसाई, हे तर फक्त समाजात पोहोचलेले नाही तर प्रत्येकाच्या समाजाच्या घराघरात पोहोचलेले आहेत, बरोबर ना? त्याच्यामुळे तुम्ही राजकारणामध्ये देखील येऊ शकता. तुम्हाला हे स्थापन केलं ठीक आहे, तुम्ही एखादा पक्ष देखील पितांबरीच्या नावानं स्थापन करू शकता, की पितांबरी सेना, पितांबरी संघ काहीतरी तुम्ही स्थापन करू शकता. आणि एवढी दिग्गज व्यक्ती आज या कार्यक्रमाला इथे उपस्थित आहे, हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. मी आताच रवींद्रजींना विचारत होतो की तुम्ही किती दिवसापूर्वी आला, मला म्हणले ते कालच इथं आले. पण इथं आल्यानंतर तुमच्यात ते आहेत पण त्यांचं सगळं लक्ष गावाकडे आहे. मला म्हणाले अजून दोन तीन दिवस थांबणार आहे आणि गावात जी काय डेव्हलपमेंट करायची आहे, मग पाणी योजना असेल, बरोबर ना, त्या सगळ्या गोष्टी त्या करणार आहेत. म्हणजे राजकारणामध्ये ते सूट होऊ शकतात. पण माझी विनंती आहे की राजापूर आणि रत्नागिरी मतदारसंघ सोडून तुम्ही कुठेही इच्छुक राहा, मला काय अडचण नाही.
आणि अशी लोक आज प्रदीपजी तुमच्या सोबत आहेत. प्रदीपजींना तर मी लहानपणापासून ओळखतो. राजकारणात मी किती मोठा झालो याच्यापेक्षा आमच्या धंद्यामध्ये मोठे होत असताना जोशी साहेबांचं देखील सहकार्य आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने लाभलंय. म्हणजे कुठच्याही एमबीवर त्यांनी सही केली नाही, खऱ्या एमबीवरच त्यांनी सही केली. म्हणजे मेजरमेंट बुक जे असतं कॉन्ट्रॅक्टर्सचं, त्याच्यावर सही केल्याशिवाय आम्हाला बिल मिळत नाही. पण बिल घेताना प्रदीप जोशींचा आम्हाला, माझ्या कुटुंबाला जो अनुभव आहे, त्यांनी कधी पैसे मागितले नाही. त्याच्यामुळे असे आदर्श जर अध्यक्ष तुम्हाला लाभले असतील तर ही संघटना नक्की मोठी होईल आणि याच्यातनं उद्योजक देखील निर्माण होतील. मला योगेशला देखील विनंती करायची आहे की योगेश अशा क्षेत्रामध्ये काम करतो, मला माहीत देखील नव्हतं. मला तर खरं असं वाटत होतं की हा कार्यक्रम म्हणजे योगेशने इथं घेतलेला कार्यक्रम आहे, पण जवळजवळ महाराष्ट्रात योगेशने इथं रत्नागिरीमध्ये गोळा केला आहे. त्याच्यामुळे त्याला देखील आता उद्यापासून घाबरून राहिलं पाहिजे, कारण त्याचा आवाका आता महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे हे देखील मला कळलंय. आणि त्याच्यापेक्षा आम्हाला जिल्हा प्रमुखांना आमच्या घाबरून राहिलं पाहिजे, कारण ते मला इथं कार्यक्रमाला घेऊन आले, त्याच्यामुळे त्यांची देखील महाराष्ट्रामध्ये ओळख आहे हे देखील मला इथं कळलेलं आहे. मगाशी मॅडमनी सांगितलं की मी अठ्ठावीसाव्या वर्षी आमदार झालो, हे सगळं श्रेय रत्नागिरीकरांचं आहे. मी देखील तसं बघायला गेलो तर पूर्वीच्या रत्नागिरी जिल्ह्यातला आहे, पण मूळ माझं सिंधुदुर्ग आहे. आणि मला इथल्या लोकांनी स्वीकारलं. अनंत अडचणी आल्या म्हणून तुम्ही सांगितल्या, अनंत अडचणी आणणारे अनंत लोक माझ्यासमोर असताना देखील माझ्यासारखा कार्यकर्ता रत्नागिरीकरांच्या जीवावर विधानसभेमध्ये जातो. हे माझं जे सगळं कौतुक केलेलं आहे हे रत्नागिरीकरांचं कौतुक आहे, माझं कौतुक नाही. कारण परवाची जर निवडणूक बघितली तर ती ऍसिड टेस्ट होती. ऍसिड कसं लिटमस टेस्ट होती. म्हणजे इथं तर काही लोकांनी स्वप्न बघितली होती की मी घरीच गेलो, त्यात योगेश नव्हता हे मला माहिती आहे. पण तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद आणि रत्नागिरीकरांचे आशीर्वाद हे कायमस्वरूपी माझ्या सोबत राहिले, म्हणूनच पुन्हा एकदा राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी तुमच्या समोर आहे. आज उद्योगमंत्री म्हणून हे सांगताना देखील मला आनंद वाटतो की आपण ठीक आहे की आम्ही दावोसला जातो, दावोसमध्ये आम्ही गुंतवणूक केली, हे सगळं ठीक आहे, परंतु दोन वर्षापूर्वी अजून एक संकल्पना मी या महाराष्ट्रासमोर आणली आणि ती संकल्पना होती की जिल्हा स्तरावर उद्योजकांना रेड कार्पेट दिलं पाहिजे. त्याचा परिणाम असा झाला की आम्ही दावोसला पंधरा लाख कोटीचे एमओयू केले, आठ लाख कोटीचे मागच्या वर्षी केले, त्याच्या अगोदर दोन लाख कोटीचे केले. पण आपल्या स्थानिक उद्योजकांनी महाराष्ट्रामध्ये मागच्या वर्षी शहाण्णव हजार कोटीचं एक्सपान्शन केलं.
आणि या वर्षी एक लाख पंचवीस हजार कोटीचं एक्सपान्शन केलं. म्हणजे महाराष्ट्रातला उद्योजक हा कुठेही कमी नाही हे आमच्या उद्योग परिषदेमधनं दिसलं. आणि प्रदीपजी, माझी तर परमेश्वराकडे अशी मागणी आहे, एक साकडं आहे की या परिषदेतला एक तरी उद्योजक असा तयार व्हावा की भविष्यामध्ये त्यानं दावोसला जाऊन एमओयू करावा. म्हणजे आमच्या जिल्हा स्तरावर पण नाही तर ह्या परिषदेचं सार्थक आहे. दावोसला ज्यावेळी मी जातो, अनेक एमडीना भेटतो, अनेक सीईओना भेटतो, अनेक पंतप्रधानांशी आमची चर्चा होते, अनेक मुख्यमंत्र्यांशी चर्चा होते. पण या चर्चेमध्ये तुमच्या संघटनेतला माणूस जर दावोसला एमओयू करणारा ठरला तर त्या भेटीपेक्षा सगळ्यात मोठा आनंद हा आहे की माझ्या महाराष्ट्रातला माणूस आणि विशेषतः कोकणातला माणूस किंवा तुमच्या संघटनेचा माणूस दावोसमध्ये एमओयू करू शकला. आणि त्याच्यामुळे आपलं टार्गेट देखील मोठं असलं पाहिजे. टार्गेट मोठं असलं कारण मी काम करताना मला माझे सहकारी अनेक आले, मला त्यावेळी पंचवीस वर्षापूर्वी काही नेत्यांनी सांगितलं तू पंचायत समितीची निवडणूक लढ. मी त्यावेळी आगाऊपणानं असं बोललो होतो, मी लढलो तर आमदारकीच लढेन, पण ते माझ्या स्वप्नात पण नव्हतं आमदारकी लढायचं. पण सकारात्मक दृष्टिकोन जर डोळ्यासमोर असेल तर आपण चांगलं टार्गेट अचीव्ह करू शकतो, हे अनेक लोकांनी विशेषतः किर्लोस्करांनीच आपल्याला दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला दुसरं कुठच्या आयडॉलची गरज नाही. उद्योग क्षेत्रामध्ये मोठं व्हायचं असेल तर आपल्याला लक्ष्मणराव किर्लोस्कर हा जर आयडॉल ठेवला, ही जर व्यक्ती आयडॉल ठेवली तर भरपूर काही आपण आयुष्यामध्ये कमवू शकतो. एवढा संकल्प आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण करावा. दुसऱ्या दिवशीचा कार्यक्रम असताना आदल्या दिवशी उद्घाटनाला येणारा पहिला नेता तुम्ही बघितला असेल, बरोबर की नाही? आम्ही जे काय आमच्या पक्षात करतो ते सगळं वेगळंच करतो, हे तुम्ही तीन वर्षापूर्वी देखील बघितलं असेल, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे मला असं वाटतं की खरं माझ्या येण्यानं त्रास झालाय की आनंद झालाय मला माहित नाही, कारण उद्या मी उद्घाटनाला येणार होतो, पण योगेशनं मला सांगितलं की आलंच पाहिजे. आणि योगेश मला सांगत होता काही करा आणि काहीतरी बोलताना व्हिडिओ करून पाठवा. तर मगाशी मी त्यांना म्हटलं आता मी जर बोलवलंच आहे तर मी खरं काय बोलतो आणि खोटं काय बोलतोय तर लोकांना समजू तरी मी डायरेक्ट बोलतो, आता व्हिडिओ टाकायची काय आवश्यकता नाही, आता परत व्हिडिओ नको ना. नाही, वेळ पाठीपुढे झाली तरी मी शब्द पाळतो. त्यामुळे आश्चर्य आहे ना की चोवीस तास नंतर उद्घाटन असताना चोवीस तास माणूस अगोदर येतो. हा नवीन इतिहास आम्ही लिहिलाय आणि ते रत्नागिरीतच होऊ शकतं, बाकी कुठं होऊ शकत नाही. पण आज आनंद आहे की आज मी या कार्यक्रमाला येताना काही राजकीय आलो नाही, तुमच्याच कुटुंबातला एक आलो, योगेशचा मित्र म्हणून इथं आलो. इथं तुमच्या सगळ्यांशी संवाद करण्याची संधी मला मिळाली, अनेक लोकांचं दर्शन घेण्याची देखील संधी मिळाली. खरोखर हे माझ्या नशिबातलं भाग्य आहे की महाराष्ट्रातले अनेक लोक आज मतदारसंघामध्ये येऊन माझं मार्गदर्शन ऐकतायत, माझ्याशी संवाद करतायत. त्याच्यापेक्षा मोठं भाग्य हे असू शकत नाही. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. माझा सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. त्या सत्कारामध्ये एवढ्या वस्तू होत्या, एवढा मोठा सत्कार होता, फक्त पितांबरी राहिली होती, ती दिलं असतं तर अजून काम सोपं झालं असतं. पण रवींद्रजी, तुमचं मनापासून कौतुक करतो की अशा कॉन्फरन्सला स्वतः संस्थापक असताना तुम्ही हजर राहता. तुमच्यासारख्या उद्योजकांकडनं देखील आमच्यासारख्यांची उमेद वाढते आणि म्हणून तुमचं मनापासून कौतुक करतो. तुम्ही माझा सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि केलेला सत्कार फुकट जाणार नाही आणि त्याचा पश्चाताप तुम्हाला होणार नाही याचा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.